Welcome back to my channel.
होय होय.
तर आस्था आणि आयुषच्या बड्डेचा ब्लॉग असाच पाठीमागं राहून गेला होता, गणपती आले त्या दिवशीचा आहे. तर आज तुम्ही पहा अगदी शेवटपर्यंत आणि कसा वाटतो ते नक्की सांगा.
आज आमच्याकडं डबल धमाका आहे. <laughs> एक म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन आणि दुसरं म्हणजे आयुष आस्थाचा बर्थडे. हा, दोघांचा पण आज करणार आहे बर्थडे. ही लागले केकच्या तयारीला, मी लागणार आहे मोदकाच्या तयारीला. आत्ती काय करताय हो तुम्ही बघू? <laughs>
आम्ही मूग टाकतो भिजायला, मोडाचं भाजी करायची.
आत्ती लागलेत मोग. हा, मोड आणायसाठी मग भिजत घालायला लागलेत.
सकाळी
होय. <laughs> मामांसाठी तयारी चालू आहे बरं का मोडाची.
मोडाची.
कढई तापायला ठेवायची गॅस का बॅटर तयार करायचा?
हा नाही ते मी आता इकडं.
दोघाला दोन केक करायचे आहेत, भांडत बसतील म्हणून.
मग मीठ सापडले ना?
आ?
मीठ सापडलं का?
हा, आहे म्हणला. हा कुठला आहे?
हा व्हॅनिलाच आहे. आपण आता बघू इसेन्स टाकून कुठलं.
हा,
तसं मी बटरस्कॉच आणले.
अच्छा.
एक चॉकलेट.
बघू आमची बर्थडे गर्ल कुठे आहे? इकडे बघू, ये लवकर ये ना, देते मी खाऊ तुला इकडे. आस्था
प्रियंका मित्र व्हायचं नाही म्हणजे प्रेमिक्स
बघू. नाही, दोघांना बाद झालं.
दोन नाही पडलं आणि दोन लेअर.
हा, होय होय, इकडे बघ. हो, हॅपी बर्थडे आस्था. <laughs> थांब, देते खाऊ. हा,
आणि इथं तुम्ही बघू शकताय, म्हणजे तुम्हाला मी मगाशी म्हटलं तसं डबल धमाका, गणपती बाप्पा आले त्या दिवशीचा हा व्लॉग आहे. <laughs> त्याच्यामुळे सगळी तयारी आणि खूप जास्त धावपळ सोबतच चालू होती. गणपती बाप्पांना आणायचं होतं, प्लस मोदक आमचे बनवायचे चालू, म्हणजे मला तयारी करायची होती त्याची, परत आम्हाला डेकोरेशन करायचं होतं आणि बरीचशी अशी म्हणजे धावपळ आमची चालू होती. मग मी मोदकाला लागले होते, मोदकाच्या तयारीला. तोपर्यंत रोहिणीने इकडं आपलं केक बनवायला सुरुवात केली. तर केक घरी बनवण्यापासून आमची तयारी होती. एवढी धावपळ ना की कुणालाच बड्डेसाठी या म्हणून सांगितलं नव्हतं. तरी वैभव आणि सृष्टीवहिनी आले होते, ते त्यांचं ते मनानंच आले होते, त्यांनाही काय बोलवलं नव्हतं. कारण गणपती बाप्पा येणार आणि म्हणजे नाही का बाकीची सगळी तयारी असते आणि त्यात परत केक बनवण्यापासून तयारी होती. आम्ही म्हटलं होतं आपलं घरच्या घरी असं सहज करायचं आपला साधा बड्डे म्हणून <laughs> म्हणून त्याच्या तयारीला लागलो होतो.
पसारा बा पसारा. इकडं केक शिजते.
आणि इथं बघू शकता आपले गणपती बाप्पा त्यांच्या आसनावरती विराजमान झालेले आहेत. <laughs> तर हे छोटंसं डेकोरेशन, ह्याचे सगळे ब्लॉग तुम्ही अगोदर पाहिलेलेच आहेत. आणि हे बघा, हे मोदक पण आपले तयार आहेत. अजूनही तुम्ही आपले गणपती बाप्पा आणि गौरीचे आपले जे काही ब्लॉग आहेत ते पाहिले नसतील तर पाहून घ्या.
आणि इथं बघू शकताय बघा, आता इथं रोहिणी केकची क्रीम बनवायच्या तयारीला लागलेले, ऑलरेडी बेक झालेले आहेत व्यवस्थित. हे बघा कट करून ठेवलेले आहे. आता दोघांसाठी दोन केक करायचे आहेत ना, आयुषसाठी आणि आस्थासाठी. <laughs> तर आयुषसाठी जो बनवायचा होता तो ब्ल्यू कलरमध्ये बनवायचा म्हटलं, कारण दोन्ही चिल्ली पिल्ल्यांनी आपले आपले कलर चॉईस केले होते, मला कुठला पाहिजे आणि तुला कुठला पाहिजे असं. <laughs> आणि इथं बघू शकताय तुम्ही रोहिणीचा इकडं क्रीम वगैरे बनवायची चालू आहे, तोपर्यंत इकडे मी स्वयंपाकाला लागले होते, कारण तुम्हाला म्हटलं तसं बर्थडे आहे, थोडंसं काहीतरी म्हटलं करूया, तर वेगळं काही नव्हतं करता आलं म्हणून आपलं डाळ तडका वगैरे बनवायचा चालू होता, तर त्याच्याच तयारीला लागले होते इथं मी. हे बघा इथं बघू शकताय तुम्ही, म्हटलं एक जण केक बनवते तोपर्यंत एक जण स्वयंपाक बनवून घेऊया, म्हणजे कामं कशी पटापट होऊन जातील. आणि वैभव आणि सृष्टीवाहिनी येणार आहेत, त्यांच्या यायच्या अगोदर बाकीची बी सगळी तयारी व्हायला पाहिजे की नाही <laughs> त्याच्यामुळे.
नाही सरी ना राहते म्हणून जबरदस्त.
आणि इथं थोडी अतिशय चेष्टा मस्करी चालू होती. आणि इथं आता बघू शकताय बघा, आता दोघे मिळून केक डेकोरेट करायला लागले. फक्त चपाती बनवायची बाकी होती, तर म्हटलं अगोदर केकचं आपलं आवरून घेऊया आणि मग चपाती बनवूया म्हणून लागलो होतो तयारीला. तर इथं बघा चॉकलेट केक आता फक्त डेकोरेट करायचा राहिलेला आहे. काय झालं, नोझल्स ऑनलाईन घेतली होती आणि 2 वर्ष झाले असतील, पण खूप छोटे छोटे आहेत, त्याच्यामुळे असं वाटतं डिझाईन खूप छोटी येते त्याची, पण ठीक आहे आता काहीच नसण्यापेक्षा. <laughs> तर इथं बघू शकताय बघा, हा आहे आमच्या आयुष दादाचा केक. <laughs> बघा कसा बनलाय नक्की कमेंट करून सांगा. आपलं जास्त घरच्या घरी ट्राय केलाय, प्रेमिक्सचाच बनवलं बरं का, परत तुम्ही कमेंट करून विचारचाल म्हणून अगोदरच सांगते. बघा ना किती छान बनलाय ना.
अगं बाई, ह्यांची जीभ बघ की दोघांची कसली झाली.
मम्मा आता ना तू होतं का एवढं?
हो काय ही मी पप्पा नाही म्हणते.
आता म्हणत होते मी पप्पा म्हणून.
होय, हॅपी बर्थडे.
हॅपी.
अगं बाई, छोटं पंच पाळातच राहिलं अगं.
मम्मा.
बरं, आपण ऑप्शन तर करून घेऊया. होय. ए, थांब थांब थांब. पिल्लू, इकडे आण जरा एक मिनिट मला. ए, नीट बस खुर्चीवर, नीट बस.
आणि इथं बघू शकताय बघा, आता मी केक कटिंगच्या तयारीला लागलेलो आहे, म्हणजे अगोदर ऑप्शन करून घ्यायचं आणि मग केक कटिंग.
थांबा. रोहिणी, दोघांच्या खुर्च्या जरा जवळ जवळ लावते का?
तर इथं जवळून तुम्हाला केक दिसतच असतील बघा, एक मिनिट हा मी दाखवते.
हा बस.
हा बघा आयुषचा व्हॅनिला केक आहे. <laughs> इकडे आयुष आमचा बसलाय, खूप एक्सायटेड आहेत मुलं बरं का. आणि हा आहे चॉकलेट केक, आणि आस्था पण खूप एक्सायटेड आहे.
थांब असता.
दिदा वरती बघ.
ने एक आहा तोंडात घालून ये. इकडे बघ की नाही.
इकडे बघ दिदा. इकडे ओवाळ त्याला पण. थांब थांब दिदू, अजून द्यायचं, ओवाळू दे थांब. आपण टाळ्या वाजवते.
इकडे बघ.
थांबा थांबा थांबा. इकडं बघ, इकडं बघ.
इकडे बघ की मामाकडे.
नाही असं असं तसंच छान दिसतोय त्याला बघायला लय वाकडं बघतोय ते.
आता मामी देते बघ.
हा.
तोंडात घालून दे तू.
कुठं गेले ते सगळे? अरे हो, पप्पांना ते आवाज दे की या म्हणव.
आयुष काय शांत बस ना.
याला तिकडं गेले जातं पप्पाचे प्लॉट मागं मोसंबी. दोन दोन. हा इकडं बघा.
आणि इथं आरवचे पप्पा, काका आणि मामा सगळे बाहेर गेले होते फिरायला. तर म्हटलं ते चक्कर टाकून येते तोपर्यंत आपण ऑप्शन करून घेऊया आणि मग परत केक कटिंग करूया. तर त्याच्या तोपर्यंत आम्ही तयारीला लागलो होतो. तर इथं खूप सारी लुडबुड त्यांची चालू होती. हे बघा आयुष आणि आस्ताचं हे प्रत्येक वेळी चेअरवरनं खाली उतरायचं परत वर बसायचं असं चालू होतं. आणि गोलू तर काय आमचा विचारूच नका, एवढा कॉमेडी आहे की नाही. <laughs> हां, खूप हसलो आम्ही, त्याने एवढं हसवलं ना सगळ्यांना. इथं थोडासा आपला व्हिडिओ खूप लॉंग होत होता ना, त्याच्यामुळे इथं थोडंसं स्पीडमध्ये दाखवले, तर थोडं समजून घ्या. <laughs> आणि इथं बघा आता मी त्याला ऑप्शन करते, तर बघा त्याचं त्याचंच कसे नखरे चालू आहे ते. <laughs> आणि काय म्हणतो माहिती आहे का, अर्धा पेढा अजिबात चारायचा नाही त्याला, फुल्लच पाहिजे खायला. <laughs> सॉरी हा, पूर्ण खायला पाहिजे त्याला. <laughs>
थोडं थोडं थोडं.
पेढा पेढा.
नको अगो बाई.
<laughs> थोडं जात नाही, सगळं खायचं नाही. हा थोडं खायचं. मग छोटं देऊ नको म्हणते,
केक खायचा अजून.
बारका पेढा देऊ नको म्हणते, अख्खा पेढा दे.
दादा.
तू पुण्याला जायचंय उद्या.
हा, बघ. आयुष.
आम्ही सगळे जाणार आहे.
टेमा नाही म्हणायचं, दादा म्हणायचं.
हा, बघ, ओवाळ. आयुष इकडे बघ.
तूच आहे.
दे दादा, ओवाळ.
झालं टाळ्या.
त्या पेढा द्यायसाठी तो. आयुष.
मी तुला
बोल्या.
हा.
तुला नाही कापायचं. झालं.
झाला की बर्थडे.
बर्थडे.
बर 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 बर, करायचं करायचं.
Thank you.
चला म्हणा सगळ्यांनी हॅपी बर्थडे.
माचीस उचला.
चला. हा हा, चला.
Happy
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Aastha, Ayush, to you.
लाल किती खाऊ झाले.
त्याला केक कधी खाते?
टीचरचं सगळं ऐकतंय. हा, थोडा थोडा आयरो. आयुषला पण चार.
ए, थांब, थांब,
दोन्हीकडे कॅप्चर करायला लय अवघड झालंय मला.
तिकडे बघ मम्माकडे.
हा. एक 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 आपलं आपलं चालू केलंय मग काय. थांब थांब. हं.
ए, ए. दिदू, बाकी का बघ.
घेऊ का इथं खाली? ये जा नाही ना आता.
जेवायचे.
तर इथं बघू शकताय बघा, सगळे बसले जेवायला. मामांचं जेवण अगोदरच झालेलं आहे. तर आता ह्यांचं झालं की आता आम्ही बसून घेऊ लेडीज सगळ्या. <laughs>
डाळ चांगली होती, वापर सपक झालं झणझणीत स्पायसी खावं वाटतं.
हा. हा, मला वाटलं एवढं सुसायला आले तिकड झाले काय की.
तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.